लोकसंत सद्गुरू नारायण अण्णा महाराज यांच्या कृपा आशीर्वादानं तसेच परमपूज्य श्री टेंबे स्वामी महाराजांच्या अधिपत्याखाली दत्त जयंतीनिमित्त श्री दत्त पादुका पायी दिंडी सोहळा उत्साहात पार पडलाय. श्री संतराज महाराज संगम वाळकी दौंड ते नारायणपूर पालखी सोहळा राजेवाडी येथे पोहोचला असता जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी, महिला, श्रीराम भजनी मंडळ आणि ग्रामस्थांनी मोठ्या उत्स्फूर्तपणे स्वागत केलंय. गेल्या वीस वर्षांपासून अखंडपणे पार पडत असलेल्या या पालखीचे वाळकी, देलवडी, कापरेवस्ती, कानलखेड, नाथाचीवाडी, खुडगाव, साळोबा वस्ती, यवत भुलेश्वर, माळशिरस, टेकवडी, आंबळे अशा अनेक ठिकाणांमधून आज राजेवाडी येथे आगमन झालंय. राजेवाडीमध्ये मारुती मंदिरासमोर भाविकांनी भक्तिगीतांचा निनाद करत भजन सत्र रंगवलंय. यानंतर जिल्हा परिषदेचे माजी सदस्य श्रीकांत राऊत, बाळासो कडलग, ज्ञानोबा खेडेकर, तुकाराम जगताप, अंकुश राऊत, सुदामदादा जगताप आणि नामदेव बाबा आबा बधे यांच्या वतीनं महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. पालखी सोहळा प्रमुखांचे स्वागत करून लोकवर्गणी जमा करण्यात आली आहे. महाप्रसादानंतर पालखी वाघापूर, चौफुला, सिंगापूर, वनपुरी, आंबोडी मार्गे सासवड येथे श्री क्षेत्र नारायणपूरकडे दत्तजयंती सोहळ्यासाठी सहभागी होण्यासाठी मार्गस्थ झाली आहे. Rajendra Shinde, Star Maharashtra News, Rajewadi.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.